बघा, एक टाकी भरण्यास एबीसी नळाने एकत्रित सहा तास लागतात. ते तिन्ही नळ दोन तास सुरू ठेवल्यानंतर सी नळ बंद केला तेव्हा उरलेली शिल्लक टाकी एबी नळाने सात तासात भरली तर फक्त सी नळ ती टाकी किती वेळात भरेल असा संयुक्तिक प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? एबीसी नळ टाकी सहा तासात भरतात. दोन तासानंतर जेव्हा सी नळ बंद होतो तेव्हा उरलेली शिल्लक टाकी एबी नळानं किती सात तासात भरली जाते. मग इथं करायचं काय, सात आणि सहा यांचा गुणाकार करा. गुणाकार म्हणजेच काय तर याचा लसावी काढा. सात सकाम बेचाळीस भाग हे उत्तर प्राप्त होते. हे अर्थातच हा काय लसावी, अर्थात बेचाळीस भाग काय हो सर, तर त्या टाकीची धारकता सर. किंवा टाकीचे भागामध्ये बोलायचं झालं तर टाकीचे एकूण भाग, लक्ष द्या. मग आता दुसरा प्रश्न म्हणाला असा करा की प्रतितास कार्य, प्रतितास कार्य कोणाचं हो, ए बी सी या नळाचं प्रतितास कार्य किती? ए बी सी हे नळ ती टाकी सहा तासात भरतात, लक्ष द्या. म्हणून काय करायचं, टाकीचे हे एकूण प्राप्त झालेले भाग बेचाळीस किती तासात भरतात ए बी सी, सहा तासात. हा भाग द्यायचा, साई सात बेचाळीस सात भाग, प्रति तासाला सात भाग, याप्रमाणे ए बी सी हे तीन नळ ती टाकी भरतात. आता दुसरा प्रश्न असा की दोन तासांनी तिन्ही नळांनी मिळून मिसळून टाकी भरण्याचं काम किती वेळ केलं? लक्षात घ्या, दोन तास, माफ करा, गणित म्हणते की तिन्ही नळ दोन तास सुरू ठेवल्यानंतर सी नळ बंद केला. याचा अर्थ असा होतो की तिन्ही नळांनी दोन तास मिळून मिसळून टाकी भरण्याचं काम केलं. मग तिन्ही नळाचं इथं मांडतो वाटल्यास म्हणजे तुमच्या लक्षात येईल, ए बी सी नळाचं दोन तासाचं दोन तासाचं टाकी भरण्याचं काय हो कार्य, पूर्व लक्षात घ्या.
गणित म्हणते की ते तिन्ही नळ दोन तास सुरू ठेवल्यानंतर सी नळ बंद केला. करू द्या सी नळ बंद, मात्र दोन तास तिन्ही नळांनी टाकी भरण्याचं काम केलं. मात्र भागामध्ये बोलायचं झालं तर किती भाग टाकी भरली दोन तासात तिन्ही नळांनी, म्हणून इथं दोन घ्यायचं. आता प्रति तासाला सात भाग एवढी टाकी तिन्ही नळ भरतात, हा गुणाकार करायचा, सात दोन्ही चौदा भाग सर. एबीसी नळ दोन तास सारखे सुरू होते, नंतर सी नळ बंद केला, मात्र तोपर्यंत दोन तासात तिन्ही नळांनी टाकी भरण्याचं केलेलं कार्य चौदा भाग सर. मग आता टाकी उरली किती हा प्रश्न मनाला विचारायचा की बाबा टाकी भरायची उरली किती, टाकी भरायची उरली किती. पोरांनो लक्ष द्या, हा प्रश्न. त्याच्या उत्तराप्रत जाण्यासाठी टाकीचे एकूण भाग इथं मांडा बेचाळीस पैकी दोन तासाचं तिन्ही नळाचं टाकी भरण्याचं काम चौदा भाग. ही वजाबाकी करायची, बारातून चार गेले आठ, देऊन टाका इथं दोन, अठ्ठावीस भाग टाकी भरायची उरली सर. आता इथं मांडा एबीचं प्रति तास कार्य, एबीचं, एबी म्हणजे कोण, एबी म्हणजे नळ, या एबी नळाचं प्रतितास कार्य किती, एबी नळांनी उरलेली शिल्लक टाकी सात तासात भरली. उरलेली शिल्लक टाकी म्हणजे हे अठ्ठावीस भाग टाकीचे भरायचे राहिलेले, उरलेली टाकी एबी नळानं सात तासात भरली, भागीला सात करा, हा भाग जातो चार न, म्हणजे एबी नळाचं प्रति तास टाकी भरण्याचं कार्य चार भाग आम्हाला प्राप्त झालं. लक्षात घ्या, इथं आता प्रश्न जो विचारला की फक्त सी नळ ती टाकी किती वेळात भरेल सर, त्यासाठी सी ची प्रतितास कार्यक्षमता टाकी भरण्याची काय, या उत्तरात परत पावलं टाकणं कर्मप्राप्त. म्हणून सी ची कार्यक्षमता प्रतितास काढायची कशी, तर ए अधिक बी अधिक सी हे तीन नळ एबीसी एका तासाला. लक्ष द्या, सात भाग टाकी भरतात सर, मग मांडा इथं ते सात भाग पैकी एबी ची प्रतितास कार्य किती, लक्षात घ्यायला तुमच्या गणित पैकी एबी या दोन नळाचं प्रतितास कार्य चार भाग, हे एबीच्या ठिकाणी आम्ही चार भाग मांडू शकतो. समोर अधिक स्वरूपात सी, हे समोर सात भाग. आता सी ला एकटं करायचं, सात भागाकडे जाताना चार भाग वजा स्वरूपात. लेकरांनो सी म्हणजे काय, तर ही वजाबाकी, सात मधून चार गेले सर, फक्त तीन राहिले. याचा अर्थ असा लेकरांनो की सी नळ प्रति तासाला, याचा अर्थ असा की सी नळ प्रति तासाला प्रति तासाला तीन भाग टाकी भरण्याचं काम करतो.
काम करतो. आपल्याला प्रश्न विचारला की एकटा सी ती टाकी किती वेळात भरेल. टाकीचे एकूण भाग बेचाळीस आणि सी ची कार्यक्षमता ही इथं एकटा सी न एका तासाला टाकीचे तीन भाग भरतो, म्हणून भागीला तीन करा. हा भाग गेला चौदा त्रि बेचाळीस, म्हणजे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे एकटा सी ती टाकी किती वेळात भरेल त्याचं उत्तर चौदा तास. अशा पद्धतीच्या लेकरांनो अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. कशासाठी सर? जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना न्याय मिळावा त्यांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी प्रसारित करत असतो. तुमच्या हितार्थ शक्य झालं ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे असंख्य प्रश्न अभ्यासता येतील दररोज आणि गणितासंबंधी मनामध्ये निर्माण झालेल्या प्रत्येक शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला गेल्या कित्येक दिवसापासून देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.